सांगलीचा तिढा मला वाटत नाही तिढा आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आम्ही <clears throat> double Maharashtra Kesari, कुस्ती क्षेत्रातलं एक मोठं नाव सांगलीचेच चंद्रहार पाटील यांची उमेदवारी उद्धव ठाकरे साहेबांनी जाहीर केली. जेव्हा शिवसेनेचे पक्षप्रमुख सांगलीत येऊन किंवा एखाद्या भागात जाऊन उमेदवाराची घोषणा करतात तेव्हा ही घोषणा का हवेत नसते ना, कुठेतरी चर्चा झालेल्या आहेत, कुठेतरी देवाणघेवाण झालेली आहे. त्याशिवाय उद्धव ठाकरे यांच्यासारखा नेता उमेदवारी घोषित करू शकतो का? आणि या चर्चा वरिष्ठ स्तरावर होतात. आता आघाडीमध्ये किंवा जेव्हा युत्या किंवा गठबंधन ज्याला म्हणतो आम्ही, त्याच्यामध्ये एक दोन मतदारसंघ असे शेवटपर्यंत असतात ज्याच्यावर पेच असतो. महाराष्ट्रात शिवसेना भाजपची युती असताना सुद्धा एखाद दुसऱ्या जागेवर शेवटपर्यंत पेच हा पडलेला असायचा, मग तो आम्ही त्यातून मार्ग काढायचो. या वेळेला सांगलीचा पेच आहे, भिवंडीचा. आता भिवंडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचा आणि काँग्रेस ह्याच्यामध्ये थोडंसं अजूनही <clears throat> संघर्ष सुरू आहे. पण आम्ही स्पष्ट, शिवसेनेने स्पष्ट भूमिका मांडली आहे त्या संघर्षात की भिवंडीची जागा जिंकण्याची क्षमता ही शरद पवार यांच्या पक्षाकडे आहे, त्यांचा उमेदवार तगडा आहे. आणि सांगलीमध्ये म्हणाल तर गेल्या दोन निवडणुकामध्ये तिथे काँग्रेसचा विजय झाला नाही किंवा काँग्रेस रिंगणात नाही, लोकांनी काँग्रेसचा पराभव केला. नक्कीच तो काँग्रेसचा परंपरागत भाग आहे. वसंतदादा पाटील असतील, त्याच्या आधी अनेक इतर नेते असतील, प्रकाश बापू पाटील असतील, प्रतीक पाटील, हे सगळे दादा घराण्यातले प्रमुख लोक हे तिथे निवडणुका लढले, जिंकले. याचा अर्थ असा नाही की सामान्य माणसातल्या कुटुंबानं निवडणूक लढू नये. मी फोर्टी फाय प्लसचा नारा कधीच देणार नाही.
नाही, आपण अं, भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्र पक्ष देतात, पण आज काय परिस्थिती आहे? आज ग्राउंड लेवलची काय परिस्थिती आहे?
ग्राउंड लेवलची परिस्थिती आम्ही हवेत बोलणार नाही. महाविकास आघाडी पस्तीस प्लस जागा जिंकेल, बरं का. हे आमचं मिशन आहे, कमिशन आहे नाही, लोकांनी ठरवलं आहे. आम्ही किमान पस्तीस जागा जिंकू या महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि देशामध्ये नरेंद्र मोदी दोनशे पार करत नाहीत. या देशामध्ये नरेंद्र मोदी ते चारशे पारचा नारा देत आहेत, त्यांनी दोनशे पार करून दाखवावं.
साहेब, उत्तरेमध्ये ते दोनशेच्या वर जातात असं ते दाखवत आहे.
उत्तरेत त्यांना दोनशे जागा मिळू द्या, तेवढ्यात त्यांच्या राहतील.
काय उत्तर आहे? काय त्यांना आंदोलन दिलंय का? आ अजिबात नाही. मला सगळी गणितं माहिती आहेत आणि भारतीय जनता पक्षापेक्षा जास्त माहिती आणि पक्की माहिती माझ्याकडे आहे. ग्राउंड रिपोर्ट माझ्याकडे आहे. हा दोन हजार चौदा आणि एकोणीसचा फसवाफसवीचा काळ संपलेला आहे. तसं नसतं, त्यांना एवढी खात्री असती तर जे रोज जे त्यांचे दरोडे पडतायत ना ईडी सी बी आयचे, ते दरोडे त्यांनी केले टाकले नसते. या मुख्यमंत्र्याला अटक कर, त्या मुख्यमंत्र्याला अटक कर, ह्याच्यावरती दहशतीनं ईडी सी बी आयनं लोकांना पळवून न्या, हे त्यांना करण्याची वेळ आली नसती जर त्यांना खरोखर दोनशे जागा उत्तरेत मिळाल्या असत्या तर. पण आमच्यावर किती कारवाई करा, मी स्वतः जेलमध्ये जाऊन आलो, किती कारवाई करा, आम्ही तुमच्याशी लढणार आहोत आणि तुमचा पराभव करणार आहोत.